नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. वेगळा विदर्भ झाल्याशिवाय विकास अशक्य, विजय वडेट्टीवारांची रोखठोक भूमिका. वेगळ्या विदर्भाचा आमचा एजेंडा कायम, चंद्रशेखर बावनकुळेंची मोठी घोषणा, म्हणाले आम्ही त्यावर काम करत आहोत. अखेर एकवीस डिसेंबरची एम पी एस सी परीक्षा लांबणीवर, आता चार जानेवारीला होणार पेपर. आणि आदित्य ठाकरेंसाठी विरोधी पक्षनेते पदाचा त्याग करेल, सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षनेत्याची भीती वाटते, भास्कर जाधव. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा तालुक्यात फार्मर I डीमध्ये प्रत्यक्ष क्षेत्रापेक्षा पाच, सात ते दहा एकरापर्यंत वाढीव क्षेत्र दाखवण्यात आल्याने शेकडो शेतकरी कृषी विभागाच्या व अन्य पोखरा योजनांच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली असून याच पार्श्वभूमीवर आमदार सुरेश धस हे यावर तोडगा काढण्यासाठी महसूल मंत्र्यांची भेट घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पाच एकरांपेक्षा जास्त क्षेत्र वाढल्याने शेतकरी पोखरा योजनेत बसत नसून हा प्रश्न अत्यंत गंभीर ठरत आहे. तळेपिंपळगावचे सरपंच शशिकांत चौरे यांच्या दोन एकर दोन गुंठ्यांवर दहा एकर नोंद झाली आहे, तर सावरगाव घाटचे भानुदास सानप यांच्या दोन एकर क्षेत्रावर सहा एकर दाखवण्यात आले आहे. अशा तांत्रिक चुका अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. तर या प्रकरणाची माहिती मिळताच आमदार सुरेश धस यांनी तात्काळ पुढाकार घेत फार्मर I D गोंधळावर ठोस तोडगा काढण्यासाठी महसूल मंत्र्याची तातडीने भेट घेण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना न्याय व योजनांचा हक्काचा लाभ मिळावा यासाठी आपण स्वतः पाठपुरावा करणार असल्याचे आमदार धस यांनी स्पष्ट केले. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. बीड जिल्हा रुग्णालयात शल्य चिकित्सक म्हणून डॉक्टर संजय राऊत यांनी पदभार घेतल्यापासून बीड जिल्हा रुग्णालयातील प्रत्येक विभागाअंतर्गत कारभारात चांगलीच सुधारणा झाल्याचे चित्र दिसून येत आहे. जिल्हा रुग्णालयातील अपघात विभाग, सिटी स्कॅन विभाग, सोनोग्राफी विभाग, एक्स रे विभाग, I C U विभाग, ऑपरेशन थिएटर विभाग, लेबर रूम इत्यादी विभागात चांगल्या सुधारणा झाल्या असून अत्यंत उत्तम प्रकारे रुग्णांना सेवा दिली जात आहे. तसेच विविध विभागात येणाऱ्या रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टर सेवा देत असल्याने रुग्ण समाधान व्यक्त करत आहेत. डॉक्टरांबरोबर कर्मचारीही रुग्णांना वेळेवर सेवा देत असून जिल्हा रुग्णालयातील मुख्य अधिसेविका मेट्रन रमागिरी मॅडम यांची संपूर्ण टीम योग्य नियोजन करत असून त्याचा फायदा जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांना होताना दिसून येत आहे. बीड जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांनी त्यांना मिळालेल्या संधीचं सोनंच केलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने हात दाखवा बस थांबवा हा ग्रामीण भागातील प्रवाशांसाठी सुरू केलेला एक उपक्रम असून त्यामुळे प्रवाशांना ठराविक थांब्यावर न थांबता रस्त्याच्या कडेला उभे राहून देखील बस दिसल्यावर हात दाखवून बस थांबवता येते, ज्यामुळे ग्रामीण प्रवास सोपा झाला आहे. एस टीची सेवा गाव तिथे एस टी, रस्ता तिथे एस टी या ब्रीद वाक्यानुसार खेड्यापाड्यापासून शहरापर्यंत विस्तारलेली आहे. पण गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे गेवराई ते बोरगावथडी, राहेरी, भोगलगाव या बसेस तलवाडा येथील जुन्या बसस्टँडवर न थांबता सरळ पुढे निघून जातात. यामुळे बौद्धनगर, मुस्लिम गल्ली, माळी गल्ली या भागातील प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. बस चालक व वाहक हे जाणीवपूर्वक प्रवाशांना वेठीस धरत आहेत असेच दिसून येत आहे. या प्रकरणी गेवराई आगार प्रमुख, एस टीचे चालक व वाहक यांची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन, जयदेव शिंगणे, बाळू डहाळे, सुनीता भाभी, अजमत अली, मैनुद्दीन चाचा व गावकऱ्यांच्या वतीने तक्रार करण्यात येणार आहे. परळी धर्मापुरी रस्त्यावर डोळ्यात मिरची पावडर टाकून व चाकूचा धाक दाखवून एका तरुणाला लुटणारी टोळी अखेर बीड एलसीबीने अवघ्या काही तासाच्या आत गजाआड केली आहे. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी धारावती तांडाकडे जाणारा युवक प्रेमचंद पवार हे काळरात्री देवी मंदिर रस्त्याने पुढे जात असताना संध्याकाळी साडेसात वाजता दोन इसमांनी पल्सर मोटरसायकल आडवी लावून त्याला अडवले आणि त्यानंतर स्कूटीवरून आलेल्या आणखी दोघांनी चाकूचा धाक दाखवत त्याच्या डोळ्यात मिरचीची चटणी टाकली व सोन्याची चेन आणि दोन अंगठ्या बळजबरीने चोरून नेल्याप्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या आदेशावरून बीड एल सी बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sushant Sutale व त्यांच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे तातडीने कारवाई करत पंकज तुकाराम उगलमुगले वय पंचवीस वर्षे राहणार पांगरी, वैभव राम बिडगर वय वीस वर्षे राहणार दाऊदपूर, श्यामसुंदर बालासाहेब फड वय तीस वर्षे राहणार मरळवाडी आणि आदित्य सुरेश उपाडे वय वीस वर्षे राहणार सिद्धार्थनगर या चार आरोपींना शिताफीने पकडले असता तपासात आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून सोन्याची चेन व दोन अंगठ्यासहित गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल, एक स्कूटी, एक कोयता असा एकूण एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम यांच्यासह एल सी बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sushant Sutale, Maruti Kamble, Ramchandra Kekan, Vishnu Sanap, Govind Bhatane, Sachin Andhale व अतुल हराळे यांनी मिळून केली. तर परळीतील वाढत्या जबरी चोरीच्या घटनांवर या कारवाईमुळे मोठा आळा बसेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
अरे यार,
या गुडघ्यांचा त्रास यार.
कधी ठीक होणार?
आपण खूप दुखतो ना?
चालू देत नाही, बसू देत नाही, कुठे फिरता येत नाही, काय करता येत नाही.
हो, इथे सगळे गुडघ्याच्या वेदनेने त्रस्त दिसतायत, पण तुम्हाला एका गुप्त उपचाराबद्दल अजून माहितीच नाही.
हा कोण आहे एवढा फिट आणि हेल्दी? याला तर थोडी पण दुखापत नाही.
तर सिक्रेट आहे, आम्ही घेतलेलं खास S R D P treatment.
कुठलं treatment? S R D P treatment म्हणजे नक्की काय?
यात खास प्रोसेस असते आणि त्यामुळेच आम्ही पुन्हा ऍक्टिव्ह वाटतो.
Detoxification, strengthening, root cause removal, regeneration.
S R D P treatment हा ट्रीटमेंट आपल्या सिटीमध्ये पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिक्स मध्ये उपलब्ध आहे.
खरंच आपल्या सिटीमध्ये?
हो.
हीच आहे पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिक्स. इथे सर्जरी शिवाय चार गुपित उपचार आहेत. त्याला म्हणतात S R D P treatment. S R D P treatment सुरक्षित, नॉन सर्जिकल आणि आपल्या शहरात उपलब्ध.
दारू का पिला असे विचारताच मुलाने बापाच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार केल्याची धक्कादायक घटना धारूर तालुक्यातील गांजपूर येथे घडली. मौजे गांजपूर येथील भारत तुकाराम धोंगडे यांचा मुलगा नितीन धोंगडे याला दारू पिण्याची सवय असून दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी तो दारू पिऊन घरी आला असता त्याचे वडील भारत धोंगडे यांनी तू दारू पिऊन का आलास असे विचारले म्हणून त्याला त्याचा राग आला आणि नितीन धोंगडे याने त्याच्या वडिलांना शिवीगाळ करून कुऱ्हाडीने डाव्या हातावर वार करून गंभीर जखमी केले. नितीन धोंगडे हा त्याच्या बापाच्या डोक्यात कुऱ्हाडीचा दुसरा वार करत असताना अचानक कुऱ्हाड ही दांड्यातून निसटून खाली पडली आणि सुदैवाने त्यांच्या डोक्यात कुऱ्हाडीऐवजी केवळ दांडाच लागल्यामुळे पुढील अनर्थ टळला. मात्र दांडा डोक्यात लागल्याने त्यांचे डोके फुटले आणि ते खाली कोसळले. या प्रकरणी भारत धोंगडे यांच्यावर प्राथमिक आरोग्य केंद्र युसुफ वडगाव येथे प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना स्वाराती रुग्णालय अंबाजोगाई येथे हलवण्यात आले आहे. भारत धोंगडे यांच्या फिर्यादीवरून या प्रकरणी युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एपीआय मच्छिंद्रनाथ शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल केशव खाडे हे पुढील तपास करत आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.